सर, आपलं नाव काय?
संजीव कुमार राजाभाऊ माने.
आज आपण इथं एक दिवसाचं उपोषण करण्यासाठी बसलेला आहात, नेमकं काय कारण असेल?
बार्शी इथली शेतजमीन आहे 42 एकर. आमच्या सासऱ्याच्या नावे 1947 पासून कुळाची जमीन होती आणि ती जमीन मंडल अधिकारी आणि तलाठी त्यावेळेसची 2004ला त्यांनी चुकीचा फेर केला. 7 बहिणी बाजूला ठेवत एकट्या भावाची नोंद लावली, जी की अत्यंत चुकीची आहे.
मला सांगा, ते तलाठ्याचं नाव काय समजू शकेल का?
ग्रामोपाध्याय.
आणि मंडल अधिकारी?
मंडल अधिकाऱ्याचं नाव मला माहीत नाही, ते विचारलं मी त्यांना, म्हणजे सांगतील त्यांना.
या जी वारस नोंदी चुकीच्या लागलेल्या आहेत यांचा काय तुम्ही कधीपासून पाठपुरावा करताय?
2014 पासून पाठपुरावा चालू आहे.
आतापर्यंत बार्शी तहसीलने याच्यावर कोणती कारवाई वगैरे काय केली का नाही?
काहीच नाही. आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी FIR दाखल झालेली आहे, पण ती माझ्या फॉलोअपमुळेच झाली. त्यांनी होऊन की त्याला वरच्या कार्यालयाजवळ 30-35 पत्र आहेत त्यांच्याकडं.
मला सांगा, नेमकं कोणावर FIR दाखल झाला आता?
आत्ता ग्रामोपाध्याय तलाट्यावर झाला आहे, सर्कलवर केला नाही त्यांनी.
सर्कलवर का नाही झाला?
तीच माझी मागणी, त्याच्यासाठीच मी आज बसलो आहे. माझं म्हणणं तेच होतं, त्याच्या बरोबरीनं व्हायला पाहिलं होता किंवा आता करा दाखल.
मला सांगा, याच्यामध्ये तहसीलदारचा काय हात आहे का?
ते मी सांगू शकत नाही, पण तहसीलदारचं म्हणजे कर्तव्य परायण झाली, कर्तव्य कसूर झाली त्यांच्याकडून, म्हणून तर त्यांच्या दारात बस.
तहसीलदारवर देखील गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना.
मग ते पण मागणी माझी आहे, कलेक्टरकडे होणार ती मागणी, तिथं बसणार मी पुढं, कलेक्टर पुढं बसेन पण आज यांच्या
तुमचं वय काय आहे? वयाला देखील त्यांनी अनुसरून तुम्हाला पाहिजे या पद्धतीने सहकार्य केलेलं नाही, तुमची मानसिक हॅरेसमेंट केलेली आहे.
नाही केलं, 100% केलं.
तहसीलदारवर का गुन्हा दाखल करू नये असं तुम्हाला वाटत नाही?
ती पण मागणी पुढं राहणार, ती मागणी माझी राहणार आहे. आधी मंडल अधिकारी झाले की ती पण मागणी राहणार आहे माझी, कारण त्यांचे वरिष्ठ कलेक्टर आहेत, ते पण मागणी मी करू शकतो उद्या, आणि कोर्टात सुद्धा धाव घेऊ शकतो त्यांच्या विरोधात. उद्याच माझे वकील येतील, आता वकीलच कोर्टात बोलतील उद्या.
बरं, आत्ता 42 एकरची जमीन आहे, ती पूर्णपणे आहे असाच गट आहे का त्याच्यातली काय विल्हेवाट लागली?
प्लॉटिंग केले, सगळं जमीन बिल्डरने विकून टाकली, काही ठेवली नावावर त्यांच्या, काही विकली त्यांनी.
हा,
प्लॉटिंग केलेले, ते केलेले प्लॉटिंग
प्लॉटिंग केलेले आहे. मग याच्यामध्ये मला सांगा, फक्त तलाठीच कसे गुन्हेगार ठरू शकते? अगदी कलेक्टरचा सुद्धा म्हणजे हात आहे.
होऊ शकतात. ती पण त्यांना पण आम्ही पार्टी करून नोटिसा पाठवलेल्या आहेत 2 महिन्यापूर्वी, 60 दिवस पूर्ण झालेत. उद्या 12 तारखेला कोर्टामध्ये प्रतिवादी होत आहेत तहसीलदार, उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत आणि कलेक्टर, या तिघांना नोटिसा वकिलांना आमच्या दिलेल्या आहेत आणि उद्या त्याला पार्टी होतील, ते कोर्टात पार्टी होतील उद्या, उद्याच तारीख आहे
जर ते जर नाहीत पार्टी झाली तर नेमकं काय कराल?
आणि त्या पार्टी केलेल्या त्यांना 60 दिवस संपली मुदत, त्यांना पार्टी वकील करणार म्हणजे करणार आम्ही, तिघा नाही, तिन्ही पदाधिकाऱ्यांना.
तुमची जी काय वारस नोंद वही होती ती गायब झाले, नेमकं उंदराने नेले का कुणी नेले?
माझं म्हणण्याप्रमाणे माझ्या स्पष्ट सांगतो, ह्यांनी गैरव्यवहार केला, चुकीची नोंद केल्यामुळं यांनीच गायब केली. उंदरा याला दुसरे कागद नाही आणि हेच बरं कागद उंदराला सापडतो, तर ही ह्याच दोघांनी, मंडल अधिकारी आणि तलाठी ह्या दोघांनीच गायब केलेली संचिका, ठणकावून सांगतो मी.
या बार्शीच्या तहसीलदारांनी नेमका आपण कोणता इशारा द्याल?
आमची अजूनही नोंद लावावी, आम्हाला कोणाला कारवाईत रस नाही आहे, पण नोंद जर लागली नाही परत, आणि ते आमचा हक्क आहे, बहिणींचा हक्क आहे तो. सुप्रीम कोर्ट सांगतं की भावाच्या बरोबरीनं बहिणीला हिस्सा द्यायला पाहिजे. आमची नोंद लावावी. नोंदीसाठी सुद्धा आम्ही अर्ज केलेत, आता सुद्धा केलेत. 32 ग प्रमाणे आम्हाला ह्याच्या उतार्यावर नाव नसलं तरी 32 ग नियम सांगतो की बहिणीच्या नोंदी, कुळाच्या नोंदी तिथं लागल्या पाहिजेत. 32 ग तो पण अर्ज केला आहे मी, 15 दिवस झालं. त्याच्यासाठी कलेक्टरनं भेटलो. कलेक्टर म्हणले महिनाभर वेळ काढा, तुम्ही एवढे दिवस थांबलाय, तुम्ही थोडे सहनशक्ती ठेवा. तरी पण ठेवली, पण त्याला महिना उलटून गेला, म्हणजे 8-10 दिवस झालेत त्याला. त्यामुळे हे नुसतं आम्हाला दरवेळी आश्वासनं देतात, काम काही करत नाहीत. नोंदी जर नाही लागल्या तर आम्ही एकेकावर ॲक्शन मागत जाणार पुढं.